यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार. अ, महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मंत्री गणेश नाईकजी आणि मंचावर उपस्थित सगळे मान्यवर, आमचे मित्र अभय देशपांडे, महेश म्हात्रे, प्रशासकीय अधिकारी आणि उपस्थित सगळे मान्यवर. अ, विकासने लिहिलेल्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी बोलावलं आम्हाला, अ, पण ते पुस्तक काही हातात दिलं नव्हतं, कारण त्याला असं पहिलं पुस्तक असल्यामुळे वाटत होतं की त्याचा जो क्लायमॅक्स आहे तो त्या प्रकाशनाच्या सोहळ्यातच लोकांना दिसला पाहिजे. अ, पण इथे आल्यानंतर मी ते पुस्तक घेतलं त्याच्याकडनं आणि मी त्याची तीन प्रकरणं वाचून काढली आत्ता मगाशी. अ, मला हे म्हणजे अ, विकास आणि मी दोघेही एकाच गावातले आहोत, म्हणजे एकाच तालुक्यातले आहोत, चिपळूण तालुक्यातले. त्याने जे प्रास्ताविक केलं, त्याने जे मनोगत व्यक्त केलं सुरुवातीला, त्यात मला एक सातत्याने कुठेतरी त्याच्या मनावर असलेलं एक जे दडपण आहे की आपण लिहिलंय पुस्तक ते सुद्धा, हं, तर त्याच्यामुळे त्याच्यात काही चुका असतील, त्याचं साहित्य विश्वामध्ये लोकं त्याला काय म्हणतील, तर हे सर्वसाधारण अशा पद्धतीने खालच्या वर्गातनं आलेल्या, खालच्या समाजातनं आलेल्या, निम्नस्तरीय समाजातनं आलेल्या प्रत्येकाला असतं. अ, ह्या मराठी भाषेचं दुर्दैवच हे आहे की ज्यांच्याकडे समृद्ध अनुभव आहे त्यांना साहित्य विश्वामध्ये फारसं स्थान नाही, आणि ज्यांच्याकडे काहीच अनुभव विश्व नाही ते आपल्या भाषेमध्ये खूप मोठे मोठे झाले. त्याच्यामुळे आपल्याकडे अशा म्हणी पण तयार करून ठेवलेल्या आहेत, जे न देखे रवी ते देखे कवी वगैरे. तर मला काय वाटतं की म्हणजे ह्या अशा अ, दडपणामध्ये कोणी राहता कामा नये. म्हणजे त्याने बोलताना सुद्धा त्याची जी सुरुवात केली भाषणाची, त्याच्यात ते म्हणजे आपल्या मनावर, आपल्या सबकॉन्शियसवर, आपल्या नेणीवेवर त्याचा इतका खोलवर परिणाम झालेला आहे की मी भाषण वाचून दाखवणार आहे मायावतींसारखं आणि ते त्यांना कोणीतरी लिहून देत असेल, माझं मात्र मीच लिहिलं आहे. पण असं काय नसतं. म्हणजे हातात कागद असलेलं भाषण हे कोणीतरी लिहून दिलेलं आहे आणि टेलिप्रिंटरवर जो वाचतोय ते मात्र लिहून दिलेलं नाही, असं नसतं.
भाषणं मोठ्या माणसांची लिहूनच दिलेली असतात सगळ्यांना. सांगण्याचा मुद्दा काय आहे की यातले अनुभव आणि यातली भाषा मला इतकी भावली, म्हणजे मी गेल्यावर ते माझ्या आईला देणार आहे पुस्तक, कारण ही आमच्या गावातली भाषा आहे. पण मला असं वाटतं की त्याचं प्रमाण थोडंसं अजून जास्त हवं होतं. म्हणजे विकासची आजी विकासला बावा म्हणायची, आमच्याकडे बाबा नाही म्हणत, आमच्याकडे बावा म्हणतात. या रायगड जिल्ह्यात सुद्धा अनेकदा बावाच म्हणतात मला असं वाटतं, पण आमच्याकडे बावा म्हणतात. आमच्या गावचे जे अनुभव आहेत, म्हणजे आत्ता ज्या मॅडमनी <clears throat> जे वाचून दाखवलं प्रकरण, त्याच्यातलं जे पपनसाचं झाड आहे, माझ्या आजीला सुद्धा खूप आवडायचं ते फळ. आणि जो पहिलं पहिली या पुस्तकाचं जे पहिलं प्रकरण आहे, जे ओपनिंग आहे ना, ते इतकं फोर्सफुली आलेलं आहे. म्हणजे आजीबरोबर गावाला जाण्याचा हट्ट एक लहान मुलगा करतो आणि त्याचा भाऊ त्याला बेदम मारतो, इतका बेदम मारतो की त्याच्या डोक्याला खोक पडते, त्याच्यासाठी डॉक्टरकडे जावं लागतं, घरामध्ये हे औषध केलं जातं. आणि गावाला का जायचं नाही, तर घरावर जास्त खर्च येईल, पाच पन्नास रुपये जास्त लागतील, तुला वेगळे पाठवावे लागतील. हे जे सगळे अनुभव आहेत विकासचे, जे आमच्यासारख्यांनी नाही घेतले, आम्ही मध्यम वर्गात वाढलो, विकासने ते घेतले, पण ते लिहायला जी एक मनामध्ये भीती होती आणि लिहिल्यानंतर आपण कसं लिहिलंय याचं अजून एक जे दडपण असतं, तर मला असं वाटतं की विकासच नाही, आपल्यातल्या सगळ्यांनी हे दडपण जुगारलं पाहिजे. कारण आपले अनुभव जे आहेत ना, तेच खरं तर बावनकशी सोनं आहे. आणि हे असे अनुभव ज्यांनी लिहिले, ज्यांनी हे दडपण जुगारली, त्या भाषेतलं साहित्य मोठं झालं. हा इसाप हा गुलाम होता, त्याच्या कथा या शेकडो वर्षांपूर्वी लिहिलेल्या कथा आजही अजरामर आहेत. हां, शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये कानडीमध्ये असे अनेक थोर लेखक झाले, हिंदीमध्ये सुद्धा असे अनेक थोर लेखक झाले. तर हे आपण मराठीत यायला पाहिजे अशा पद्धतीचं साहित्य असं मला वाटतं. त्याच्यामुळे अशा काही दडपणाखाली कोणी राहू नये, विकासनेही राहू नये, इथे उपस्थित असलेलेही कोणी राहू नये आणि जास्तीत जास्त लिहितं राहायला पाहिजे. आजच्या व्हॉट्सअपच्या काळामध्ये जेव्हा लोकांना फक्त व्हॉट्सअपवरनं मिळणारं ज्ञानच थोर वाटतं आणि काही काही मेसेज तर इतके थोर हल्ली येत असतात की न्यूटनच्या आधीच गतीचे नियम <clears throat> आपल्याकडे शोधून ठेवले होते. आता ते शोधून ठेवले होते पण कोणी नोंदले नाहीत. नोंदण्यासाठी लिहावं लागतं. ते लिहिण्याची सुरुवात विकासने केलेली आहे, ती आपणही सगळ्यांनी केली पाहिजे. कदाचित आपल्या काळात सुद्धा असे थोर शोध लागत असतील तर ते नोंदलेही जातील त्या निमित्ताने. तर ते व्हॉट्सअपवर लिहिण्यापेक्षा, फेसबुकवर लिहिण्यापेक्षा असं काहीतरी दीर्घ लिहिणं ही एक खूप मोठी आणि चांगली प्रक्रिया आहे. विकासने त्याची सुरुवात केली, त्याला शुभेच्छा. तो असाच लिहिता राहावा आणि लोकांनी सुद्धा वाचायला आणि लिहायला खऱ्या अर्थाने शिकावं, इतकी अपेक्षा व्यक्त करतो. आणि